दरवेळेस हो साहेब, दरवेळेस तिला टोकायचे. अहो, तिच्या नंदेनी 2 महिन्यापूर्वी एवढी तिला मारली, तिच्या अंगावरती थुकली. दोघी सासू माई लेकींनी तिला गाडीत आणली, बालेवाडीपर्यंत आली. इतके टॉर्चर करत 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 आली आणि शेवटी माझी मुलगी म्हणली की मी इथं नदी आलेली, इथून उडी टाकीन गाडीत. नवऱ्याचे जावयाचे म्हणजे मी पाय पकडलेले आहेत, नंदेचे पाय धरले, सासूचे पाय धरलेले आहेत. की तिचं चुकत असेल तर
आम्ही हात जोडून पाय जोडून विनंती करायचो, जाऊ द्या.
काय तर नको माझ्या मुलीचा संसार मोडायला.
संसार वाचवायसाठी आम्ही खूप प्रयत्न केले.
आता सुद्धा 2-4 महिन्यापूर्वी त्यांनी मोबाईल मागितला माझ्याकडे, तो सुद्धा मी 1.5 लाख रुपयाचा मोबाईल सुद्धा पुरवला. त्यानंतर लग्न झाल्यानंतर 5-6 महिन्यांनी श्रावण गौरी गणपतीचं हे आलं, त्यावेळेस त्यांनी चांदीच्या गौरी मागितल्या. 51 तोळे सोनं दिलं होतं. फॉर्च्युनर गाडी दिली मी, चांदीची 5-5 5 ताट, 5 अशी 5-5 ह्याची 5-7 किलोची चांदीची भांडी दिली. श्रावण मासाला अंगठी, चांदीचं ताट अधिक मास म्हणून अनेक असं कितीतरी दिलेले आहेत. ती घरी आली 1.5-2 महिन्यांनी आली की काहीतरी मागायची. मग मी आपलं 50,000 लाख रुपये जशी मागल तसं द्यायची.
वैष्णवी ही पिंपरी चिंचवडमधल्या या कसपटे कुटुंबियांची लेक होती. 2 वर्षापूर्वी तिचा विवाह झाला आणि राजेंद्र हगवणे यांची ती सून झाली. मात्र 2 वर्षात बरंच काही घडलं आणि आज वैष्णवी हयात नाही आहे. तिनं आत्महत्या केली आहे. तिचे वडील आणि आई खूप वेदना आहेत, त्यांना अश्रू अनावर होत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. गेल्या 2 वर्षात नेमकं काय काय घडलं, काय काय भोगलं नेमकं वैष्णवीनं, कारण तुमच्या अश्रूतून सगळं काही दुःख व्यक्त होते, परंतु समाजाला कळू द्यात की काय काय नेमकं झालं होतं.
आता तिच्याविषयी काय आणि किती सांगू सर. माझ्या मुलीला लग्न झाल्यानंतर 5-7 महिन्यापासून जे चालू केलं त्यांनी मागणी केली, सारखी मागणी. 1.5-2 महिन्याने आली की पप्पा पैसे, पप्पा पैसे, पप्पा. अहो तिला नीट साडी नाही, ड्रेस नाही घालायला, अनेक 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 अशा प्रकारे टॉर्चर केलेलं आहे तिला. त्यानंतर लग्न झाल्यानंतर 5-6 महिन्यांनी श्रावण गौरी गणपतीचं हे आलं, त्यावेळेस त्यांनी चांदीच्या गौरी मागितल्या, त्या सुद्धा त्यांना पुरवल्या.
चांदीचे ताटं, लग्नात चांदीची ताटं दिली, 5-5 7 7.5 किलोची मी चांदीची ताटं दिली. त्यानंतर त्यांनी
आणखी काय काय दिलं होतं लग्नात?
51 तोळे सोने दिलं होतं. फॉर्च्युनर गाडी दिली मी, चांदीची 5-5 5 ताटं, 5 अशी 5-5 ह्याची 5-7 किलोची चांदीची भांडी दिली. श्रावण मासाला अंगठी, चांदीचं ताट अधिक मास म्हणून, अनेक असं कितीतरी दिलेलं आहे त्याला. त्यानंतर ती आली की तिने काहीतरी मागायचं. ती घरी आली 1.5-2 महिन्यांनी आली की काहीतरी मागायची. मग मी आपलं 50,000 लाख रुपये जशी मागेल तसं द्यायचे. कशाला काय, आता तिचं ते सांगितल्यानंतर ते कळायचंच सगळं. त्यानंतर काय झालं, मध्ये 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 असं येऊन जाऊन येऊन जाऊन केलं. त्यांची खटके उडत होते सारखे. तिला तिची सासू सारखी टॉर्चर, तुला स्वयंपाकाच येत नाही, तुला साफसफाईच येत नाही. आम्ही काय विचारायला गेलं की म्हणायचं आमच्याकडे 3-3 बाया आहेत कामाला, तिला काय काम पडतं. आमच्या पाठीमागे तिला काय त्रास होता होता तर त्यांनी ती इथं आल्यानंतर सांगायचे आम्हाला.
खरं तर तुम्ही आई आहात, हे आर्थिक त्रास तर होत होता, मात्र मानसिक पण खूप त्रास दिला होता. आईकडंच कधीही मुलगी आपलं मन मोकळं करते. काय नेमकं सांगायची ती संसारात किंवा पती शशांककडून काय काय नेमकं त्रास होतो?
तर पहिले स्टार्टिंगचे थोडे दिवस तर तिने काहीच सांगितलं नाही आम्हाला, कारण तिने लग्न केलं होतं म्हणून स्वतःच्या मनाने. ते आई वडिलांना त्रास नको म्हणून तिने काही सांगितलं नाही आम्हाला स्टार्टिंगचे. ज्यावेळेस गौऱ्या मागितल्या म्हणलं अगं, आम्ही सगळे म्हणलो अगं मातीच्या गौऱ्या देतात, चांदीच्या नाही देत बाळा. मग ती रडून रडून सांगायला लागली मला खूप त्रास देतात ते. मग तिथून पुढे तिने थोडं थोडं सांगायला सुरुवात केली, पण स्पष्ट कधीच सांगितलं नाही.
यावेळेला पहिल्यांदाच मारहाण झाली की याच्या आधीही वारंवार मारहाण?
दरवेळेस हो साहेब, दरवेळेस तिला टोकायचे. अहो तिच्या नंदेनी 2 महिन्यापूर्वी एवढी तिला मारली, तिच्या अंगावरती तुकली. दोघी सासू माय लेकींनी तिला गाडीत आणली, बालेवाडीपर्यंत आली, इतके टॉर्चर करत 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 आली. आणि शेवटी माझी मुलगी म्हणली की मी इथं नदी आलेली, इथून उडी टाकीन गाडीत. त्यावेळेस गप्प बसल्या इथं आल्या. इथं आल्यानंतर त्या सासूचे मी पाय धरले, नंदेचे पाय धरलेत की माझ्या लेकराचं काय चुकलं असेल मी तुमचे पाय धरतो. अशी ती नवऱ्याचे जावयाचे माझे मी पाय पकडलेले आहेत, नंदेचे पाय धरले, सासूचे पाय धरलेले आहेत, की तिचं चुकत असेल तर
आम्ही दरवेळेस दोघं हात जोडून पाय जोडून विनंती करायचो, जाऊ द्या, संसार वाचवायसाठी आम्ही खूप प्रयत्न केले.
काय तर नको माझ्या मुलीचा संसार मोडायला.
तिने सुद्धा बिचारीने खूप साथ दिली.
दरवेळेस आत्ता सुद्धा 2-4 महिन्यापूर्वी त्यांनी मोबाईल मागितला माझ्याकडे, तो सुद्धा मी 1.5 लाख रुपयाचा मोबाईल सुद्धा पुरवला पाहुण्याला.
नोव्हेंबर 2023 मध्ये पण वैष्णवीनं असंच काय औषध वगैरे घेतलं होतं?
हा, ती 3 महिन्याची काहीतरी प्रेग्नंट होती.
3 महिन्याची प्रेग्नंट होती. दोघांचं काहीतरी झालं, फोनवर काहीतरी वाचावाची झाली आणि तिने पॉयझनचं घेतलं आणि घेतल्यानंतर ती सांगायला लागली मी हे केलं. तिला तिचे नणंद जावई आमचा, त्यांनी आम्ही सगळ्यांनी तिला पळवलं एम्स हॉस्पिटलला. आम्ही इकडे काही सांगितलं नाही, कारण मी माझ्या ह्याच्यासाठी जपलं. ते आमच्या भावांना पण तोपर्यंत काही सांगितलं नाही. आणि दवाखान्यात नेलं. 11 11:30 वाजेपर्यंत आम्हाला चिंचवडला नाही घेतलं, सांगवीत नाही घेतलं, घेतलं नाही म्हणजे आम्ही तिकडनं नाही गेलो. मग एम्सला आमच्या पाहुण्यांनी फोन केला तिथं, तिचे हे केलं, म्हणले माझे नातेवाईक आहेत.
ते आले होते त्यावेळेला बघायला तिला?
कोण?
हगवणे कुटुंबियांचं कोणी?
तिचे नणंद आणि जावई दोघांनी त्यांच्याच गाडीत होती, त्यांच्याच गाडीत ते घेतलं. म्हणजे आम्हाला पण तिने सांगितलं नाही, त्यांचं दोघांचं झालं. ती म्हणले मी विष खाल्लेलं आहे, पण त्यांची गाडी इथंच कुठंतरी असेल, ती आली इथं गाडीत टाकली, त्यांच्या बरोबर आम्ही गेलो आणि आमच्या एम्स हॉस्पिटलला तिला आम्ही ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर बिल वगैरे सगळं मीच भरलं सुरुवातीला आणि ते निघून गेले 11 11:30 वाजता, 12 वाजले असतील ते निघून गेले. तिला ICUलाच ठेवलेलं होतं. आणि मग मी, माझी पोरं, अजून ते बहिरट दाजी आहेत ते होते, त्यांची 2 मुलं, आम्ही सगळे नाही नाही तिथंच होतं.
म्हणजे त्यावेळेला तुम्ही मिटवून घेतलं?
त्यानंतर तिला 3 दिवसांनी घरी आणली. 3 दिवसांनी घरी आल्यावर 3 दिवस त्यांची एकही माणूस आला नाही, ना तिची सासू, ना नणंद, ना सासरा, ना दीर, कोणी फिरकलं नाही तिकडे. आम्ही आमचं बिल भरलं, आम्ही आमचं घेऊन आलो घरी. घरी आल्यानंतर 2 दिवस ठेवली, परत तिला घेतलं गाडीत, रिक्वेस्ट केली नका असं करू, जावायला समजून सांगितलं, मुलीला सांगितलं, जर जावत असेल कशाला काय असं तसं. तर वाद होण्याचं कारण म्हणजे त्यावेळेस तो म्हणला हे मुलगं माझं नाही आहे, म्हणून तिने ते घेतलं.
मोठी त्यांची सून होती, तिनं पण अशीच एक गुन्हा दाखल केलेला आहे आत्ता.
हां हां, मोठे सोनाचं मला वाटतं डिसेंबर
त्यावेळेला त्यांच्याशी काही बोलणं झालं होतं की त्या दुसऱ्या सुनेशी त्यांच्या, की असं काय होतंय, तर तुम्हाला काय मनामध्ये शंका त्यावेळेला आली होती?
नाही,
तिला त्रास होतो, तिनं गुन्हा दाखल केला, त्याच्यानंतर तिचा काही फोन आला होता तुमच्याशी काही बोलणं?
ते तिचा फोन आला, तिचा फोन आला मला, व हिचा नाही नाही मोठी जावेचं म्हणता का तुम्ही, तिचा फोन नाही आला, पण तिचा आम्हाला माहिती झालं की तिने असं असं केलंय, कपडे फाडली, ते काय काय बरंच काय काय त्यांचं केलं.
मोठी मोठी सून त्यांची, हा.
त्यांचं ते रात्रभर चाललं होतं, त्यांच्याकडे वादावादी झाली, ह्यांनी मारली आणि नंदेने तिला पण झिंजा धरू धरू मारलेली.
म्हणून तिने त्या नंदेवरती हे केलं, त्यांच्या सगळ्या घरादारावर हे केलं होतं. आणि ती आजही तिच्या आईबापाच्या घरी आहे, वडील नाही आहे तिला, आईच्या घरी आहे.
खरं तर तुम्हाला एवढं सगळं माहीत होतं, एक मुलीचा संसार म्हटल्यानंतर आई वडिलांना टेन्शन असतं, म्हणून तुम्ही वेळोवेळी ते मिटवण्यासाठी तुम्ही जात होते, मिटवत होते, परंतु घडलं ते दुर्दैवी घडलं.
त्यांची वेळोवेळी मी पैसे देत गेलो त्यांना, त्यांची मागणी.
आता तुम्ही इतर समाजातल्या आई वडिलांना काय सांगाल? कारण हुंड्याचा त्रास काही फक्त वैष्णवीलाच होतो असं नाही, तर सगळ्यांना तुम्ही काय आव्हान कराल ज्यांच्याबद्दल होतं?
आणखी एक मला महत्त्वाचा विषय सांगायचं कारण की 2-4 महिन्यापूर्वी माझे जावई आले, माझ्याकडे 2 कोटी रुपयाची मागणी केली. हे सगळ्यात मोठं कारण. 2 कोटीची मागणी केली, मला म्हणले 2 कोटी रुपये लागतात मला, मला प्लॉट घ्यायचा आहे, घोटावड्याच्या इकडे कुठंतरी प्लॉट घ्यायचा आहे. मी म्हणलं पाहुणे एवढं काय माझ्याकडे पैसे नाही आहेत, पण ठीक आहे म्हणले, बघतो मी काय करायचं, ठीक आहे बघतो म्हणले. मग ते गेले निघणं. पण त्यावेळेस मला काय म्हणले की तुम्हाला नाही देता येत तर मग तुमचे ते तुम्ही जे ज्यांच्याशी जॉईंट व्हेंचर केलेले आहे त्यांच्याकडे मी जातो, तुमची ओळख आहे तर तुम्ही मला त्यांना फोन करून सांगा की माझे पाहुणे येतात, असं असं हे करा म्हणून. मग ते 2 दिवसांनी त्यांचा फोनच आला मला, ज्यांच्याशी आम्ही हे केले, म्हणले तुमचे जावई आलेले आहेत, 2 कोटीची मागणी करतायत. पण त्यावेळेस आमचं डील पूर्ण झालेलं नव्हतं. म्हणलं तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या याच्यात करा. पण ते काय झालं त्यांचं मला नाही माहिती. त्यानंतर तिथून पुढं तर मग जास्तच तिला जास्तच मग ते मारामारीचं या नंद्याने केलं, हे केलं, ते सगळं त्याचं माझं 101,000% हाच आहे की माझ्या मुलीला पैशासाठीच मारलं.
एक तुम्ही इतर आई वडिलांना काय आव्हान कराल ज्यांच्याकडं मुलीकडं पैशाची मागणी केली जाते? कारण समाजात अशी खूप उदाहरणं आहेत. वैष्णवीला जसं
आपल्या मुलीचं पहिले सगळं ऐकून घ्या, मुलीला काय त्रास होतोय ते सगळं ऐकून घ्या आणि प्लीज मुलीला त्यांची मनस्थिती समजून घ्या. त्यांना परत त्रास होऊन देऊ नका कोणी.
मुलींनी आई वडिलांना स्पष्ट आणि सरळ सरळ जे घडतंय ते मन मोकळेपणाने सांगावं आणि आई वडिलांनी त्याच्यातून बोध घ्यावा.
आमच्या मुलीने स्पष्ट सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला.
मी माझ्या इज्जतीसाठी पोटात ठेवलं, 1.5 वर्ष पोटात ठेवलं. मी माझ्या भावांना नाही, माझ्या काकांना सांगितलं नाही. 1.5 वर्ष त्यांची मागणी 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 पुरवत गेलो, ते घेत गेले, मी देत गेलो.
तर वैष्णवी आज हयात नाही आहे, परंतु वैष्णवीचा जो सगळा हे काय घडलेलं आहे, तिनं जी आत्महत्या केलेली आहे, त्यापूर्वी जे काही घडलेलं आहे, हे सगळी अपभीती तिच्या आईवडिलांनी सांगितली. समाजात अशा हुंड्यासाठी अनेक मुलींना त्रास दिला जातो, मुलींच्या कुटुंबियांना त्रास दिला जातो, परंतु त्यांच्या मागण्या पूर्ण होत गेल्या की हव्यास जो आहे तो संपत नाही आणि मग त्या हव्यासाचा अंत असा होतो. त्याच्यामुळं वैष्णवीच्या या दुर्दैवी अंतातून सर्वांनी धडा घेणं गरजेचं आहे. नाजिमुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.